yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. Solapur महापालिकेतील बांधकाम विभागाचे शुद्धीकरण करण्याचे नव्या आयुक्तांसमोर मोठे चॅलेंज.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेतील बांधकाम परवाना विभाग म्हणजे भ्रष्टाचाराचे कुरण असे जणू समीकरणच झाले आहे. बोगस बांधकाम परवाने दिल्यामुळे सहाय्यक अभियंता झाकीर हुसेन नाईकवडी आणि श्रीकांत खानापुरे हे पोलीस कोठडीत आहेत. शिवाय बांधकाम परवाने देणारे चार इंजिनियर देखील अटकेत आहेत. त्यामुळे या रॅकेटने दिलेले शहाण्णव बेकायदेशीर बांधकाम परवाने तपासले जात आहेत. एवढी प्रकरणे उजेडात आल्यानंतर देखील अजूनही बांधकाम परवाना विभागात मनमानी सुरू आहे. बांधकाम परवाना विभागातील अधिकारी आपल्या एरियातील बांधकाम सर्वे करणे, बोगस बांधकामांवर कारवाई करणे याकडे लक्ष देण्याऐवजी त्यांच्याकडून पैसे घेऊन दुर्लक्ष करतायत. त्यामुळे महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बांधकाम विभागाचे पोस्टमॉर्टम करणे गरजेचे आहे, तरच बांधकाम परवाना विभागात पारदर्शकता आणि गती मानता येईल. नाहीतर सध्या पैसा द्या आणि बांधकाम परवाने घ्या असेच चित्र आहे. Solapur महापालिकेने सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्या अठ्ठावीस जणांवर केली दंडात्मक कारवाई. Solapur शहरात उद्या सकाळी आठ वाजता छत्रपती संभाजी महाराज तलावाची स्वच्छता मोहीम संत निरंकारी मिशनचे सदस्य करणार. शेअर बाजारमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली सोलापुरात अटक झालेल्या निवृत्ती पैलवान यांनी सुमारे सव्वाशे लोकांकडून घेतले पंधरा कोटी रुपये. पोलिसांकडून तपास सुरू. राज्य शासनाचा उलटा कारभार. ऐन उन्हाळ्यात अंगणवाडीची वेळ सकाळी साडेआठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत वाढवली. सोलापुरातील उद्योगवर्धिनी संस्थेच्या स्नेहसंमेलनात हुतात्मा स्मृती मंदिरात नाट्यछटाच्या माध्यमातून सादर केली एकवीस वर्षांची वाटचाल.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Solapur शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनीला लांबोटीजवळ गळती लागल्यामुळे पाणीपुरवठ्याचे वेळापत्रक विस्कळीत. छत्रपती संभाजीनगरात आजपासून सुरू होणार एकोणीसावे अखिल भारतीय विद्रोही Marathi साहित्य संमेलन. मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमावर आयोजित राज्यातील सर्व I A S अधिकाऱ्यांची घेतली जाणार शंभर गुणांची परीक्षा. नागपूर ते गोवा या शक्तीपीठ मार्गाची संयुक्त मोजणी येत्या पंधरा दिवसात सुरू करण्याचे शासनाचे आदेश. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुण्यात दाखल, दोन दिवसांचा दौरा. पुणेकरांसाठी वाहतुकीत बदल, जड वाहनांना चोवीस तास प्रवेश बंद. पुलाचे काम करणाऱ्या मजुरांवर झोपेतच काळाचा घाला. जालन्यात रेतीचे टिप्पर पत्र्याच्या शेडवर रिकामे केल्याने आतील पाच जणांचा दबून मृत्यू. उदय सामंत सकाळी सकाळी राज ठाकरेंच्या भेटीला. शिवसेना शिंदे आणि मनसे युती होणार असल्याची चर्चा. स्थानिक संस्थांच्या निवडणुकीचे राजकारण. लाडकी बहीण योजना म्हणजे कॅश फॉर व्होट. महिलांची उपयोगिता पाच वर्षांसाठी संपली, आता लाडक्या बहिणींवर भाईगिरी सुरू, सामनातून टीका. पोलीस अधीक्षक बदलले तरी खालची यंत्रणा तीच. जेलमधील आका आणि इतर आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट सुरूच, आमदार सुरेश धस यांचा आरोप.
Kia, movement that inspires.
Champions ट्रॉफीमध्ये आज ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंग्लंड यांच्यात रंगणार सामना. दोघांचाही सध्याचा फॉर्म निराशाजनक. भारताने इंग्लंडला तर श्रीलंकेने ऑस्ट्रेलियाला क्लीन स्वीप केले. आरोप झाल्यानंतर मंत्र्यांनी पदावर राहणे योग्य नाही, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटेंच्या वादावर अण्णा हजारे यांचे मत. झारखंड स्पर्धा परीक्षेतील टॉपर शालिनी विजय यांची भाऊ आईसह केरळमध्ये आत्महत्या. घरात जळालेली कागदपत्रे सापडली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास अंतिम टप्प्यात, मात्र फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक होणे गरजेचे, सुरेश धस यांची प्रतिक्रिया. दिल्लीत अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाचे उद्घाटन. पंतप्रधान मोदी म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघामुळे Marathi शिकलो. Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणे माझे सौभाग्य.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
खेळाच्या मैदानांचा खेळासाठीच वापर करा, अजित पवार यांचे निर्देश. भूखंड भाडेपट्टा नूतनीकरणासाठी नवीन धोरण ठरवणार. फोडाफोडी सरकारचा स्थायीभाव असल्याने दहावीचा Marathi भाषेचा पेपर फुटला, आमदार रोहित पवार यांचा सरकारला टोला. एका टीव्ही शोमध्ये होळीला छपरींचा सण म्हणून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी हिंदुस्थानी भाऊने दिग्दर्शिका फराह खान विरुद्ध केला गुन्हा दाखल. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या तिसऱ्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा अफगाणिस्तानवर एकशे सात धावांनी विजय. शशी थरूर यांनी राहुल गांधींना विचारले, काँग्रेसमध्ये माझी भूमिका काय? महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलण्याची परवानगी नाही, पक्ष माझ्यावर दुर्लक्ष करत आहे.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.